मलकापूर नांदुरा दरम्यान काटी फाट्याजवळ आंध्र प्रदेशच्या भाविकांच्या बसला भीषण अपघात. उभ्या ट्रकवर बस आदळून 35 जण जखमी तर तिघांची प्रकृती गंभीर. बुलढाणा जिल्ह्यातून जाणाऱ्या नागपूर धुळे या राष्ट्रीय महामार्ग क्रमांक 56वरील मलकापूर ते नांदुरा दरम्यान काटी फाट्याजवळ आज रात्री 3 वाजता सुमारास भीषण अपघात झाला. देवदर्शनासाठी निघालेल्या भाविकांची खासगी बस उभ्या ट्रकवर धडकली. या अपघातात 35 भाविक जखमी झाले असून तिघांची प्रकृती गंभीर आहे. मलकापूर ग्रामीणचे ठाणेदार संदीप काळे हे विभागीय गस्तीवर असताना घटनेची माहिती मिळताच ते घटनास्थळी दाखल झाले व वडनेर बोलदीजवळच्या फिरोज ढाबा येथील मुस्लिम बांधवांनी देखील मदतीला धावून जाऊन सर्व जखमींना तात्काळ उपचारासाठी मलकापूर ग्रामीण रुग्णालयात दाखल केले. 10 जखमींना पुढील उपचारासाठी बुलढाणा रेफर करण्यात आले असून त्यांच्यावर उपचार केले जात आहे. हे भाविक aandhrapradesh राज्यातील कडप्पा येथील असून ते नाशिक शिर्डीला देवदर्शनासाठी जात असताना उभ्या ट्रकला ट्रॅव्हल्सने मागून जोरदार धडक दिली. यात 35 जण जखमी झाले तर तिघांची प्रकृती गंभीर आहे. जखमींवर मलकापूर उपजिल्हा रुग्णालयात उपचार सुरू असून भाविकांना घेऊन बस हैदराबाद कुनेरवरून शिर्डीकडे जात असताना हा अपघात घडला. विशेष म्हणजे 3 दिवसा अगोदर येथील याच महामार्गावरील आमसरी फाट्यावर मध्य प्रदेश परिवहनाची बस व विटा घेऊन जाणाऱ्या मालवाहतूक वाहनाची धडक होऊन 3 जण ठार झाले होते तर 18 जण गंभीर जखमी झाले होते. बुलढाणा येथील घटनास्थळावरून khabreshyamtakसाठी नानक जसवानीसह पुरुषोत्तम भातुरकर, नांदुरा. या घटनेसंदर्भात उपचार करणारे मलकापूर येथील डॉक्टरांशी khabreshyamtakने बातचीत केली.
नमस्कार, मी डॉक्टर राजेश उंबरकर, वैद्यकीय अधीक्षक, उपजिल्हा रुग्णालय मलकापूर, बुलढाणा. एक बसचा पहाटे 3 वाजता ॲक्सिडेंट झाला वडनेर नांदुरा रोडवर. 3:30, 3 वाजून 35 मिनिटांनी इथे 33 पेशंट आले. त्याच्यातले 13 पेशंटला रेफर केलं, ज्यामध्ये 3 पेशंटला पायाला मार लागलेला होता आणि बॅकला मार पाठीला मार लागलेला होता. एकाचं पायाच्या खालच्या भागाला फ्रॅक्चर होतं उजव्या साईडला. 5 हेड इंजुरीचे पेशंट होते आणि एक ब्लिडिंग PVचा पेशंट होता आणि तीन पेशंटला चेस्ट इंजुरी होती मायनर, त्यांना रेफर केलं, श्वास घ्यायला त्रास होत होता. आणि 20 पेशंटला मायनर इंजुरीज होत्या, कोणाला खरचटलं होतं तर त्यांचं ड्रेसिंग आणि पट्टी मलमपट्टी करून त्यांना वार्डामध्ये ॲडमिट केलेलं आहे. सगळी माहिती आम्ही जिल्हा शल्य चिकित्सक डॉक्टर भुसारी सरांना इन्फॉर्म केलेलं आहे.